हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. काल कोणाकोणाकडे होता दिवसभर पाऊस? आमच्याकडे दिवसभर पाऊस होता. पूर्ण दिवस पाऊस पडला. म्हणजे संडे, एकदम संडे फंडे झाला. संडे का फंडेच <laughs> पाऊसच पाऊस. चला, आणि भाज्यांनी फ्रीज भरलेला आहे. आज सोमवार उपास आहे आणि कुठली भाजी करावं ते मला कळलं नाही. तुमचं पण असंच होतं का? म्हणजे फ्रीज भरलेल्या भाज्या असताना, म्हणजे भाज्या भरून फ्रीज फ्रीज भरून भाज्या असल्यानंतर असं गोंधळ होतं ना, कुठली भाजी करायची, कुठली भाजी करायची, तसं माझं चाललेलं आहे आता. मग पूर्ण भरलाय फ्रीज, म्हणजे भाज्यांनी पूर्ण भरलाय. आता काढायच्या ना भाज्या, म्हणजे स्वयंपाक करायच्या अगोदर, स्वयंपाकाला लागायच्या अगोदर मी एक तास अगोदर भाज्या काढून ठेवते. काढणार आहे मग आता मस्तपैकी वांगी करणार आहे, भरलेली वांगी. आणि आज कांदे नवमी आहे, त्यामुळे आज मस्तपैकी कांद्याची भजी करून खा. मी पण करणार आहे कांद्याची भजी, वांगी, भात आणि चपाती. मस्तपैकी हा मेनू आज असणार आहे उपवासाचा. तर आज काढते वांगी, म्हणजे वांगी करणार आहे. ठरलं, फिक्स ठरलं, वांगी करणार. निवडून पण ठेवल्या भाज्या आहे, खूप आहे. आणि आता फ्रीजमध्ये भरलाय, फ्रीजमध्ये आता कसं दाखवू, भरलाय फ्रीज, भरलेला आहे भाज्यांनी सगळा. का परवा आणलेल्या, परवा काल संडेनं काय, काल सगळ्या निवडून ठेवल्या म्हणजे आणि छान आहेत म्हणजे. आणि चला वांगी काढते, वांगी करणार आज मस्तपैकी. कोणाकोणाला आवडतात वांगी भरलेली खायला या, मी छान करते. माझी फेवरेट डिश आहे माझ्या, म्हणजे मला आवडते पण आणि केलेली छान पण होते, म्हणजे मी छानच करते स्वयंपाक. आणि परवा ते आहे आपलं आषाढी एकादशी. मग आमचे मिस्टर देऊन गेले मग अशीच भाजी, शाबू आणला, कडधान्य आणले पिशवी भरून, दाखवते. हे काय, मूग, वटाणा, मटकी, सगळं आहे. मूग डाळ भरली मगाशीच मी पण भरली <laughs> डब्यात. तूर डाळ येते ही मूग डाळ.
अरे, दोन्ही पण डाळी सेम आहेत का काय? दोन्ही पण मूग डाळच आहे, 1-1 किलो. हे हरभऱ्याची डाळ आणि अजून मसाले आहेत आणि आपलं निरमा, निरमा नाही, व्हील आहे, काढून ठेवायचे. आणि मसाले आहेत, म्हणजे सगळे मसाले आहेत, खडे मसाले आपले टाकायला हे आणून दिलेत. किराणा असतो एकदमच भरलेला, पण कडधान्य आणली, भाज्या पण आणल्या आणि कडधान्य पण आणली. असं केलं तर सगळं ते भरून ठेवते व्यवस्थित छान. म्हणजे भरलेले असतात डबे, भरण्या भरून किराणा राहिलेला 2 डबे भरलेले असतात. आणि आता हे आणलेलं आहे, तर हे पण ठेवायला जागा नाही. <laughs> आणि भरले हे डबे आहेत का हे दोन, हे किराण्यानं भरलेले असतात. चला, मी सगळं सांगत बसले. मस्तपैकी आता स्वयंपाकाला लागते, छान करायचा स्वयंपाक. वांग ते काय तिथं कसं इकडे आले कसं वेगळं दिसतंय ना, तिथं लाईटीमध्ये वेगळं दिसत होतं, आता इथे वेगळं दिसतंय. चला, काय बोलावं तेच कळेना. म्हणजे असं आसपासचं वातावरण पण चांगलं पाहिजे ना, नसतात हो लोक चांगली. असं शांत चांगल्या लोकांना का नाही समजून घेणारी असतात, त्रास देणारे असतात. असू द्या, देव त्यांना बघून घे, एक नाही. आपण आपलं चांगलं राहायचं, आपलं आपलं कर्म करत राहायचं. कुणाला आपण काय बोलत नाही, पण जर समोरच शहाणपणा करून बोलायला लागल्यावर काय करायचं? कमेंट करून सांगा तेवढं. मी कंट्रोल करते. म्हणजे आहेत, म्हणजे असे आहेत लोक स्वतःला शहाणी समजणारी. आपण कसं, आपण सुशिक्षित आहोत, त्यामुळे गप्प बसतो. बोलायचं म्हटलं आपल्याला पण बोलता येतं की नाही, येतं की नाही? पण आत्ती झाल्यानंतर गप्प बसायचं नाही, जशाच तसं वागायचं. आता मी पण आता हे ठरवलेलं आहे, जशाच तसं वागायचं. गप्प बसलं की नाही लय शहाणपणा करतात. <laughs> चला, इसी बात पे नाही होतं, असं होतं डोक्याला त्रास होतो. काय मिळतं तसल्या लोकांना काय माहिती. आणि ते महत्वाचे म्हणजे ओळखीचेच असतात, ओळखीचेच असतात, असे करतात. नक्कीच देव बघतो, देव बघतो, त्यांना बघून घेणार. मला खात्री आहे, मला खात्री आहे. तसल्या लोकांना ना देव बघतो आणि चांगलं बघणार. <laughs> आपण कुणाला वाईट नाही बोलत, पण जशाच तसं बोलतो.
चला आता लागते स्वयंपाकाला, मस्तपैकी स्वयंपाक करायचा. छान आजचं वातावरण असं आहे, बघू शकताय. आज नाही काही पाऊस नाही पडला काही. मस्तपैकी कपडे ते सगळे सुकले छान. असं आहे. हिरवळ छान झाली पण मस्त. चला घेतो आवरून आता. कसं दिसतंय सगळं. <laughs> जसं पाऊस टाकायला तसं वेगवेगळं दिसतंय. आलो आम्ही किचनमध्ये, आमचं फेवरेट जागा किचन. चला घेते आवरून स्वयंपाक. आता 5:30 वाजलेले आहेत. आवरेपर्यंत होतो वेळ होतोच, म्हणजे सगळं आता इथून पुढे आवरायला सुरुवात करायची ना. सगळं मसाला तयार करणे, चिरणे, कणिक मळणे, कुकर लावणे, हे काम थोडी काम असतात का आपल्याला? खूप असतात ना. करून घेते. <laughs> खाओ पिओ ऐश करो, दो दिन की जिंदगी, आज यहाँ कल ना जाने कहाँ. चलो खुश रहो, आबाद रहो. धन्यवाद. <laughs>